सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी ऑप्शन चेनच्या साहाय्याने मार्केट ॲनालिसिस करणार आहोत. ऑप्शन चेनच्या साहाय्याने सपोर्ट आणि रेजिस्टन्स हा या ठिकाणी आपण कशा पद्धतीने काढला जातो ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आवाज येतोय माझा सर्वांना?
मार्केट ओपन झालेलं आहे. आपण ऑप्शन चेनला रिफ्रेश करूया आणि ऑप्शन चेनवर आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्स कुठं दिसतोय ते पाहायचं आहे. निफ्टीचे ऑप्शन चेन सपोर्ट 23,000वर दिसतोय, रेजिस्टन्स 23,100वर दिसतोय. सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही WTT आहे. ठीक आहे. मग एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू किती आपण ते एकदा पाहूयात. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट 22,935. चला 22,935ला आपली पहिली ट्रेंड लाईन या ठिकाणी येईल. कॅल्क्युलेटेड बाजार, कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू 23,093 येत आहे. या ठिकाणी दोन ट्रेंड लाईन, म्हणजे पहिली ट्रेंड लाईन EOS, दुसरी ट्रेंड लाईन असेल EOR ची, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. पुढे पाहूयात. सपोर्ट WTT होता तो आता स्ट्रॉंग झालेला आहे. रेजिस्टन्स जोपर्यंत WTT आहे तोपर्यंत एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हाच मार्केटचा सपोर्ट असेल. जर रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला ब्लडबाथ पाहायला मिळेल. का ब्लडबाथ पाहायला मिळेल? कारण सपोर्ट WTTचा सपोर्ट जर स्ट्रॉंग झाला तर एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर सपोर्ट साईडनं क्रिएट होतं आणि रेजिस्टन्स सुद्धा जर WTTचा स्ट्रॉंग झाला तर रेजिस्टन्सच्या साईडनं सुद्धा एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर क्रिएट होतं. म्हणून या ठिकाणी सपोर्ट आणि रेजिस्टन्स WTT असताना जर स्ट्रॉंग झाले तर आपल्याला त्याच्यामध्ये निफ्टीमध्ये ब्लडबाथ पाहायला मिळेल. ठीक आहे.
जोपर्यंत रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे तोपर्यंत एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स या ठिकाणी रिस्की आहे, लक्षात ठेवा. आता हा रेजिस्टन्स कुठं WTT आहे? हा रेजिस्टन्स 23,500 वर WTT आहे. ओके, पण व्हॉल्यूम WTT आहे 23,500, पण ऍक्च्युअली या व्हॉल्यूमला धोका देऊन OI कुठं जातोय? 23,400 या स्ट्राईक प्राइसवर जातोय. म्हणून अशा कंडिशनमध्ये या रेजिस्टन्सला 23,400 इथंपर्यंतच WTT समजायचं, इथंपर्यंत WTT समजायचं, लक्षात ठेवा. तुम्हाला पहिलं अगोदर म्हणजे एक डिस्क्लेमर देतो मी की बाबा हे फक्त आणि फक्त शैक्षणिक उद्देशासाठी लाईव्ह स्ट्रीमिंग आहे. याच्यामध्ये कुठलाही आमचा मोटिव्ह नाही की तुम्ही कॉल घ्या किंवा पुट घ्या. लक्षात ठेवा, तुमच्या प्रॉफिट आणि लॉसेसला तुम्ही 100% जबाबदार असणार आहे. आपण या ठिकाणी काय करतोय, फक्त ऑप्शन चेनच्या साहाय्याने मार्केट अनालिसिस करतोय. जो डेटा आपल्याला या ठिकाणी दिसतोय त्या डेटाच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी मार्केटचे प्रिडिक्शन करत आहोत. ठीक आहे, चला पुढे पाहूयात. रेजिस्टन्स आता कुठं आलेला आहे? 23,500 वर शिफ्ट झालेला आहे. आता इथे खूप मजेदार सिनेरिओ लक्षात ठेवा. रेजिस्टन्स सुद्धा कुठून कुठं आलेला आहे? हा 23,100 वरून 23,500 वर इथं आलेला आहे. ठीक आहे, 23,500, परंतु ऍक्च्युअल या ठिकाणी OI कुठं आहे? 23,400. मग अशा कंडिशनमध्ये जर या ठिकाणी रेजिस्टन्स जर WTB असेल, म्हणजे तो शिफ्ट झाला इथे, परंतु WTB सुद्धा आहे, लक्षात ठेवा. रेजिस्टन्स खालून वर आलेले आहे, 23,100 वरून 23,500 वर आलेला आहे, परंतु OI या व्हॉल्यूमला धोका देऊन कुठं जात आहे? बघा, या व्हॉल्यूमला धोका देऊन OI इथं जात आहे. या गोष्टीची आपल्याला इथं काळजी घ्यायची आहे. आता इथं पर्सेंटेज 80% आहे, वाढत आहे. इथं 81% आहे, इथं 90% आहे. म्हणजे 1, 2, 3, 4, 4 स्ट्राईक प्राइसवर या ठिकाणी रेजिस्टन्स साईडला कन्फ्युजन आहे. आणि जो सपोर्ट WTT होता तो स्ट्रॉंग झालेला आहे. समजा ही स्टेट ऑफ कन्फ्युजन जर 3 तास राहिलं तर एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून बाजार कुठपर्यंत जाऊ शकतो? स्टेट ऑफ कन्फ्युजन जिथपर्यंत आहे तिथपर्यंत, लक्षात ठेवा. मग अशा कंडिशनमध्ये आपण एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची वाट पाहायला पाहिजे. ठीक आहे. Vinayakji, good morning sir, very very good morning. Video आवडला असेल तर व्हिडिओला सर्वांनी लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. किती लोकांना समजला डेटा? हा डेटा, चार मॅजिकल ट्रेंड लाईन, चला, आता 9:20ची स्ट्रॅटेजी बघूयात आपण ऑप्शन चेनवर. ठीक आहे, 9:20ची स्ट्रॅटेजी 9 वाजून 20 मिनिट सध्या झालेली आहे. ठीक आहे, एक मिनिट आपण वाट पाहूयात. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी या 9 वाजून 20 मिनिटाच्या ज्या 4 मॅजिकल ट्रेंड लाईन या ठिकाणी ऑटोमॅटिक इथं दिसणार आहे, त्या अनुषंगाने आपल्याला मार्केटकडे पाहायचं. रेजिस्टन्स परत होता तिथे गेलेला आहे. ठीक आहे, याची काही नवीन शिफ्टिंग वगैरे नाहीये, जिथे होता तो तिथे गेलेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय भैया, या रेजिस्टन्सला तुम्ही परत म्हणाल की again shifted from top to bottom. ठीक आहे, टॉप टू बॉटम नाही, तो जिथे होता तिथे गेलेला आहे. याचा इम्पॅक्ट कसा पडेल मार्केटवर, जोपर्यंत इकडं बघा पर्सेंटेज 80%, 78%, 82% हे पूर्ण जोपर्यंत 75%च्या मध्ये जाणार नाही, म्हणजे डिक्रीज होणार नाही, तोपर्यंत या ठिकाणी इकडं रेजिस्टन्स साईडला स्टेट ऑफ कन्फ्युजनच आहे. मग अशा कंडिशनमध्ये आपण काय करतो, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टचीच आपण वाट पाहतो. चला, आता या मॅजिकल ट्रेंड लाईन आहेत कशाच्या, 9 वाजून 20 मिनिटाच्या. 9 वाजून 20 मिनिटाची स्ट्रॅटेजी काय आपण या ठिकाणी पाहूया. सिंपल सिंपल स्ट्रॅटेजी आहे. ठीक आहे, जर एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स तुम्हाला या ठिकाणी भेटत असेल 9:20ला, तर डेफिनेटली या ठिकाणी आपण काय करू शकतो, या ठिकाणी इथं आपण बेरिश विचार करू शकतो या ट्रेंड लाईन पहिल्या EOR. ठीक आहे, या ठिकाणी इथं. पण सध्या निफ्टी कुठे आहे, इथे. आपल्याला वाट पाहावी लागेल या व्हॅल्यूची. पहिली ट्रेंड लाईन तुम्हाला या ठिकाणी भेटली, लक्षात ठेवा हा रिस्की टॉप आहे. ठीक आहे, हा रिस्की टॉप आहे. का रिस्की टॉप आहे, थोडंसं आपण याला मोठं करूयात, एक मिनिट, एवढंच होत आहे. ठीक आहे, चला, हा या ठिकाणी दोन टॉप आहेत तुम्हाला 9 वाजून 20 मिनिटाला. ठीक आहे, 9 वाजून 20 मिनिटाची स्ट्रॅटेजी. हा टॉप रिस्की आहे, त्यानंतर हा जो टॉप आहे हा सेफ टॉप आहे, हा बॉटम सेफ बॉटम आहे, हा बॉटम सॉरी हा बॉटम रिस्की बॉटम आहे, हा बॉटम सेफ बॉटम आहे. ठीक आहे, कशामुळं जर या ठिकाणी तुम्ही इथं बेरिश विचार करत असाल तर त्या UR +1 ला या ठिकाणी आपण ॲव्हरेजिंग करण्याची क्षमता आपल्यामध्ये पाहिजे. ठीक आहे, आपल्यामध्ये क्षमता पाहिजे. आणि याचा स्टॉप लॉस कुठं असेल, याचा स्टॉप लॉस असेल ज्याच्या वरचं जे काही नेक्स्ट डायव्हर्जन आहे त्याच्यामध्ये +1 करायचे आहे, तो स्टॉप लॉस असेल. ज्या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1 वरून आपण बेरिश विचार करणार आहोत तर याचा स्टॉप लॉस सुद्धा त्याच्या डायव्हर्जनच्या वरचा जे काही वरचं डायव्हर्जन आहे, जी काही व्हॅल्यू येत आहे तो प्लस करायचे त्याच्यामध्ये. कशा पद्धतीने प्लस करणार आपण? आता समजा इथे 23,148 आहे ना, आता 23,148 हे डायव्हर्जन कशाचं आहे? 23,148 हे डायव्हर्जन असेल 23,000 याचं 150चं असेल, हे 23,148 40. मग 23,200चं डायव्हर्जन किती आहे? 23,193 आहे ना, 23 म्हणजे 23,201 या ठिकाणी त्याचा स्टॉप लॉस असेल. ओके, तर या ठिकाणी आता आपण बॉटमचा विचार करूयात. बॉटम निफ्टीचा हा बॉटम एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे ना, त्याची व्हॅल्यू किती आहे? 22,951. पण या ठिकाणी लक्षात ठेवा, या ठिकाणी हा रिस्की बॉटम आहे. जर या ठिकाणी आपण रिस्की बॉटमवर बुलिश विचार करत आहोत तर या ठिकाणी इथं ॲव्हरेजिंग करण्याची आपल्यामध्ये क्षमता पाहिजे, नसेल तर आपण या ठिकाणी इथलीच वाट पाहिजे आपल्या ह्या सेफ व्हॅल्यूची. लक्षात ठेवा, ही सेफ व्हॅल्यू आहे. मग याचा स्टॉप लॉस कोणता असेल? याचा स्टॉप लॉस असेल, आता हे डायव्हर्जन कोणतं आहे? 22,901. 22,901 कशाचं आहे? 22,901 म्हणजे 22,950चं डायव्हर्जन आहे का? नाही. 23,000चं 22,945 म्हणजे 23,950चं डायव्हर्जन आहे ते. आणि या ठिकाणी त्याच्या खालचा जे काही डायव्हर्जन असेल म्हणजे 22,900 आहे ना, तर त्याचा जो काही असणार आहे म्हणजे 22,800 सॉरी 900 या ठिकाणी हे जे काही डायव्हर्जन आहे -1 करून तो आपला या ठिकाणी स्टॉप लॉस असणार आहे. लक्षात ठेवा, ही स्ट्रॅटेजी आहे 9:20 AM ची. पहिली 5 मिनिटाची कॅन्डल या ठिकाणी क्लोज झाल्यानंतर दुसरी क्लोज झाल्यानंतर तसं तुक्का नाही, गॅम्बलिंग नाही, ही कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, जर आपण या ठिकाणी इथे एंट्री करतो स्ट्रॅटेजी, आपण स्टॉप लॉसच्या या ठिकाणी चर्चा केली, इथं जर आपण एंट्री करतो तर टार्गेट हे डायव्हर्जन. ठीक आहे, जर या ठिकाणी आपण इथं विचार करतो बुलिश तर त्याचा टार्गेट काय असेल? हे डायव्हर्जन. सिंपल, त्याच्यामध्ये कुठलंही इमोशन्स वगैरे याच्यामध्ये आणायच्या नाहीत, एकदम सिम्पली आहे. ठीक आहे, ह्या चार मॅजिकल ट्रेंड लाईन कशा पद्धतीने तुम्हाला काढायची गरज नाही, काय नाही, जशी लाईव्ह ऑप्शन आहे त्याच पद्धतीनं तुम्ही इथं काय करू शकता, ह्या इथे टिक करायचं. या ठिकाणी इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला ह्या 9:20 4 मॅजिकल ट्रेंड लाईन इथं दिसणार आहे. त्याच्या अनुषंगाने आपल्याला मार्केटकडे पाहायचं आहे. ठीक आहे, चला आता निफ्टीबद्दल आपण चर्चा करूया. रजिस्टर साईडला स्टेट ऑफ कन्फ्युजन या ठिकाणी दिसत आहे, कारण हे पर्सेंटेज बघा 80% आहे, इथं 75, इथं 89, इथं 99%, म्हणजे स्टेट ऑफ कन्फ्युजन इकडं आहे रजिस्टन्स साईडला. मग अशा कंडिशनमध्ये त्याचा अपोजिट बाजू जी आहे, त्याची अपोजिट बाजू कोणती आहे? Extension of support. Extension of सपोर्टची value किती आहे? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू आपण या ठिकाणी काढूयात 22,942 आणि आपली जी ट्रेंड लाईन आहे 22,935, म्हणजे ह्याच एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, म्हणजे हा काय असेल या ठिकाणी हा बॉटम असेल स्टेट ऑफ कन्फ्युजन झाल्यानंतर, लक्षात ठेवा. ठीक आहे. आता बाकी गोष्टी तुम्हाला म्हणजे मी कॉल पुट कॉल पुट वगैरे सांगू शकत नाही, कधी सांगितलंही नाही. आता या ठिकाणी आपण ऑप्शन चेनला कसं समजून घ्यायचं ते शिकलं. ठीक आहे. आशा करतो की तुम्हाला या लाईव्ह स्ट्रीमिंगमधून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळालेल्या असतील. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सर्वांनी लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण परत भेटूया लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. आतासाठी सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय.